सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नेलकरंजी तालुका आटपाडी येथील शाखेत झालेल्या अपहार प्रकरणी प्रदीप गुलाब पवार राहणार करगणी याला आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे. त्याला 1 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घोटाळा प्रकरणी अटक केलेल्या आरोपी पवारकडून मोबाईल आणि 2 मशीन असा 14 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नेलकरंजी शाखेत जुलै 2024मध्ये 48,88,378 रुपयांच्या अपहार केल्याप्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात बँकेचा कॅशियर, ज्युनियर सहाय्यक आणि शिपाई अशा तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नेलकरंजी येथील शाखेत सुमारे 49 लाखाच्या अपहार प्रकरणी मच्छिंद्र गुंडा म्हारगुडे राहणार तळेवाडी, प्रदीप गुलाब पवार राहणार करगणी आणि दिगंबर पोपट शिंदे राहणार नेलकरंजी या तिघांवर जुलै महिन्यात बँकेचे तालुका विभागीय अधिकारी व वसुली अधिकारी हारून रज्जाक जमादार यांनी फिर्याद दिली होती. बँकेतील ज्युनियर सहाय्यक प्रदीप पवारने प्रमुख कॅशियर मच्छिंद्र म्हारगुडे यांच्याकडील पासवर्डचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणात आर्थिक गोलमाल केल्याची बाब निदर्शनास आली होती. बँकेच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत धक्कादायक माहिती उजेडात आल्यानंतर या तिघांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मच्छिंद्र म्हारगुडे, प्रदीप पवार आणि दिगंबर शिंदे या तिघांनी संगनमताने बँकेचा विश्वासघात करून खातेदारांच्या कागदपत्रांचा गैरवापर केला. नवीन खाती काढून नॉन ऑपरेटिव्ह खात्यांचा वापर करून त्यातील 48,88,378 रुपये अन्य खात्यामध्ये वळवले. RTGS करून ही रक्कम ATMद्वारे काढण्यात आली. रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक चलन व व्हाउचर न करता पासवर्डचा गैरवापर करून ऑगस्ट 2023 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीत हा अपहार झाल्याचे स्पष्ट झाले. नेलकरंजी शाखेच्या तपासणीमध्ये ही बाब उजेडात आल्यानंतर याबाबतचा अहवाल बँकेकडे देण्यात आला. तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रारंभी या प्रकरणाचा तपास आटपाडी पोलीस करत होते. नंतर तो आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला. जिल्हा पोलीस प्रमुखांच्या सूचनेनुसार पुन्हा तपास आटपाडी पोलिसांकडे आला. उपनिरीक्षक राजीव केंद्रे व सहकाऱ्यांनी अपहार प्रकरणातील प्रदीप पवार याला 20 डिसेंबर रोजी अटक केली आहे. आरोपीस न्यायालयात हजर केले असता 1 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्याच्याकडून 12 लाख रुपयांचे 2 पेपर कप मशीन व कच्चा माल 28,500 व 1,92,000 रुपयांचा किमती मोबाईल असा एकूण 14 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजीव केंद्रे करीत आहेत.